रसिकहो, नाट्यलेखक आणि अभिनेते भालबा केळकर मराठीतले लेखक, नाट्य अभिनेते आणि रसायनशास्त्राचे प्राध्यापक अशी त्यांची ओळख होती. त्यांनी प्रोग्रेसिव्ह ड्रॅमॅटिक असोसिएशन ही नाट्यसंस्था स्थापन केली. पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये ते रसायनशास्त्राचे प्राध्यापक होते. भालबा केळकरांनी अनेक बालनाट्य आणि नभोनाट्य लिहिली. त्यांच्या बालनाट्यांमध्ये शास्त्रीय विषय अत्यंत रंजक पद्धतीने मांडलेले असायचे. 1961 साली प्रोग्रेसिव्ह ड्रॅमॅटिक असोसिएशन या संस्थेने रंगमंचावर आणलेल्या प्रेमा तुझा रंग कसा या नाटकाचं दिग्दर्शन सुद्धा भालबा केळकरांनी केलेलं होतं. त्यामधलं प्रोफेसर बल्लाळ हे पात्र त्यांनी रंगवलं होतं. वेड्याचं घर उन्हात, तू वेडा कुंभार या नाटकांचं सुद्धा भालबा केळकर यांनी दिग्दर्शन केलं होतं.